नमस्कार, मी Advocate K M Dhoke आज आपल्यासमोर खूप महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलो आहे. माहिती आहे राजकारणाविषयीची, म्हणजे अमरावती महानगरपालिकाच्या ज्या सार्वत्रिक निवडणुका आहे, ज्या नगरसेवक आणि महापौरसाठी होणार आहे, त्या निवडणुकींबद्दल मी माहिती तुम्हाला सांगतोय. परंतु ती माहिती जी राहणार आहे ती दोन हजार ॲक्च्युली दोन हजार सतराला, म्हणजे मागच्या वेळेस मागची जी इलेक्शन झाले होते ते दोन हजार सतराला झाले होते. कार्यकाळानुसार ते दोन हजार बावीसला व्हायला पाहिजे होतं, परंतु तसं काही कारणास्तव झालं नाही, म्हणून ते दोन हजार पंचवीसला त्या निवडणुका होतील. परंतु दोन हजार बावीसला जो प्रारूप किंवा जो आराखडा तयार केला गेला होता निवडणूक आयोगाद्वारे, तोच आराखडा दोन हजार पंचवीसला कायमस्वरूपी राहणार आहे. तर तो कशा पद्धतीने राहील आपण बघूया. इथे आपल्याला दोन हजार सतरामध्येचा रिझल्ट काय होता तो बघायला मिळते. एकूण पंचेचाळीस जागा बी जे पीने, पंधरा जागा काँग्रेसनी, दहा जागा एम आय एमनी आणि सात जागा शिवसेनेला मिळाल्या होता. हा मागच्या वेळेसचा रिझल्ट होता आणि महा महानगरपालिकेवर सरकार स्थापन झाली होती बी जे पीची. आपण पुढे जाऊया. इथे लक्षात येते की आपल्याला आता हा जो तुमच्यासमोर मॅप आलेला आहे, हा मॅप जो आहे हा एकूण अमरावती महानगरपालिकाच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या प्रभागांचा, याच्यामध्ये एकूण तेहतीस प्रभाग आहेत. एकूण तेहतीस प्रभाग आहेत आणि अठ्ठ्याण्णव नगरसेवक निवडून येतील. एकूण तेहतीस प्रभागामधून एक अठ्ठ्याण्णव सीट्स आहेत. तर या अठ्ठ्याण्णव सीट्स ज्या आहेत त्या कशा पद्धतीने <clears throat> काम करतील आणि याच्यामध्ये काय प्रारूप असेल, तर याच्यामध्ये बघा थोडीशी डिटेल माहिती दाखवतो तुम्हाला की एकूण जागा ज्या आहेत त्या अठ्ठ्याण्णव आहेत, त्यामध्ये <clears throat> तेहतीस प्रभाग आहेत, ज्याच्यामध्ये एका प्रभागामध्ये तीन नगरसेवक उभे राहतील, तीन नगरसेवक निवडून येतील, उभे किती राहू शकता, लोकशाही आहे. आता याच्यामध्ये जर पाहिलं तर एकूण तेहतीस प्रभागापैकी बत्तीस प्रभाग ज्याच्यामध्ये तीन नगरसेवक निवडून येतील आणि एक प्रभाग जो तेहतीस नंबरचा प्रभाग आहे तो छोटा असल्याच्याने त्याच्यामध्ये केवळ दोन नगरसेवक उभे रा निवडून येतील. आता याच्यामध्ये बघा तेहतीस प्रभागांची आपल्याला रूपरेषा दिसते आहे आणि याच्यामध्ये जो आराखडा दिला आहे तो आराखडा अशा प्रकारे आहे की यामध्ये पूर्ण तेहतीस प्रभागाची माहिती दिली आहे. त्यापैकी आपण दहा नंबरचा म्हणजे प्रभाग क्रमांक दहा, दहा प्रभाग क्रमांक मी तुम्हाला यासाठी सांगतोय की दहा प्रभाग क्रमांकामध्ये मी राहतो, माझं वास्तव्य आहे, माझा निवास आहे, त्यामुळे मी त्या गोष्टीचा अभ्यास करून तुम्हाला सांगतो आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये म्हणजे ज्याचं नाव जोग स्टेडियम आहे, सतरा हजार आठशे शहात्तर एवढी एकूण लोकसंख्या म्हणजे एक एकूण मतदाते आहेत, मतदान होणार आहे. त्यापैकी अनुसूचित जातीचं तीन हजार चारशे सत्तावीस राहील आणि अनुसूचित जमातीचं सोळाशे त्र्याऐंशी राहील. आता इथे हाच हा जो प्रकार आहे आपल्याला एकूण एकूण इथे पाहायला मिळतंय की पूर्ण तेहतीस प्रभा प्रभागामध्ये सहा लाख सत्तेचाळीस हजार सत्तावन्न एवढं मतदान होणार आहे. एक लाख अकरा हजार चारशे पस्तीस एवढं मतदान अनुसूचित जातीचं आहे आणि पंधरा हजार नऊशे पंचावन्न एवढं अनुसूचित जमातीचं आहे. पुढे जाऊया आपण. इथे जर आपल्याला बघायला मिळते की <clears throat> हा प्रॉपर तेहतीस प्रभागामधून प्रभाग क्रमांक दहा ज्याला जोग स्टेडियम नाव ठेवण्यात आलं त्याबद्दल आपण माहिती घेऊ. ते का करताय ते तुम्हाला मी सांगितलं, माझं वास्तव्य असल्यामुळे मी त्या प्रभागाची माहिती घेतली आहे. आता या प्रभागामध्ये बघा, दहा नंबरच्या प्रभागामध्ये सतरा हजार आठशे शहात्तर एवढं मतदान आहे. एकूण त्यापैकी अनुसूचित जातीचं लोकस मतदान होणार आहे तीन हजार चारशे सत्तावीस आणि अनुसूचित जमातीचं आहे सोळाशे त्र्याऐंशी. आता हा नकाशा जो दिसतोय तुम्हाला इथे, हा कशा कुठून कुठून कुठे जातोय ते बघूया आपण. आता हा नकाशा बघा, हा जो कॉर्नर जर घेतला आपण, हा कॉर्नर जर घेतला तर हा बियानी चौक आहे. डीमार्टच्या पुढे जो चौक लागतो तो बियानी चौक. हा बिया बियानी चौकापासून हा कॅम्प रोड सरळ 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 खाली उतरतो आणि हा इरविन दवाखान्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकासमोरून हा जो रेल्वे स्टेशनचा इकडला कॉर्नर आहे त्या कॉर्नरला येतो. तिथून तो रेल्वे स्टेशनच्या समोरूनचा जो रोड आहे तो इथे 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 टच होतो आणि तो इथून परत इथून टर्न होत तो हमालपुराच्या जो समोरचा रोड आहे तो इथून पुन्हा टर्न होऊन रुक्मिण नगरच्या जो रस्ता आहे काँग्रेस नगरला टच होणारा तो इथे येतो आणि इथे तक्षशिला कॉलेजपासून पुन्हा आतमध्ये टर्न होतो. तक्षशिला कॉलेजपासून फेजरपुऱ्याकडे जातो आणि फेजरपुऱ्याकडून तो पुन्हा तिथे तिथून टर्न होतो, जो जिथे तो नाला लागतो फेजरपुऱ्याच्या आतमध्ये जेव्हा आपण जातो तिथे जो नाला लागतो त्या नाल्यापासून तो टर्न होतो. आणि हा जो नाला आहे, ही जे रेष देत आहे हे हा नाल्या हा नाला आहे फेजरपुऱ्याचा. तक्षशिला कॉलेजच्या बॅक साईडला जो नाला आहे तो नाला फेजरपुऱ्याच्या आतमधून काँग्रेस नगरच्या बॅक साईडला जातो आणि तो ऑक्सिजन पार्कच्या बॅक साईडला ट फ्रंट साईडला टच होतो. ऑक्सिजन पार्कच्या जो समोर नाला आहे तो त्या कॉर्नरला टच होतो आणि हा बायपास रोड वर सरळ आला की हा इथून पुन्हा जुन्या बायपासला टच होतो. आता हा जुना बायपासला इथून टच झाला तर हा पुन्हा वर आला बघा, इथे वर येऊन तो सुंदरलाल चौकामध्ये पुन्हा टर्न झाला, इथे भातकुली तहसील पर्यंत आला, भातकुली तहसीलपासून सरळ तो पुन्हा हायवेनी बियानी चौकाला टच झाला. अशा पद्धतीचा प्रभाग क्रमांक दहा ची बॉर्डर लाईन मी तुम्हाला समजावून सांगितली. याच्यामध्ये कोणते कोणते एरिया, भरपूर एरिया आहे. हे बघा, होली क्रॉस शाळा आहे, याच्यामध्ये अमरावती बस स्टँड आहे, त्याच्यामध्ये इरविन दवाखाना येतो, सायन्स कोर मैदान येते, मालटेकडी येते, समाज कल्याण ऑफिस येते, कमिशनर ऑफिस आहे, ते जझीरा हॉटेल आहे जे सुंदरलाल चौकामध्ये आहे, एन सी सी कॅन्टीन आहे, डीमार्ट आहे, विद्याभारती कॉलेज आहे, जिल्हा परिषद आहे. असा हा संपूर्ण प्रभाग आहे. याच्यामध्ये इतकी लोकसंख्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती.
याच्यामध्ये रोस्टर कशा पद्धतीने आहे, प्रभाग क्रमांक दहामध्ये तीन नगरसेवक राहतील, त्याच्यामध्ये कोणा आरक्षण कशा पद्धतीने सुटलं आहे, तर पहिलं आरक्षण आहे अनुसूचित जातीचा एक व्यक्ती राहणार आहे, जी महिला नाही सांगितली आहे अनुसूचित जातीमध्ये. दुसरं आहे अनुसूचित जमातीची महिला आणि तिसरं सा सर्वसाधारण म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये कोणीही उभं राहू शकतो. दोन आरक्षित जागा सुटल्या, एक सर्वसाधारण सुटली आहे प्रभाग क्रमांक दहा जोग स्टेडियम नवीन प्रारूपनुसार. आणि शेवटी जी आहे इलेक्शन कमिशननी जी बूथ रचना केली आहे, जिथे जाऊन लोक मतदान करतील अशा पद्धतीची ती बूथ रचना आहे. प्रभाग क्रमांक दहाला अकरा नंबर, बारा नंबर, सतरा नंबर, अठरा नंबर आणि एकोणीस आणि पस्तीस अशा बूथ क्रमांक मिळाले जिथे लोक जाऊन मतदान करतील. कोणत्या बूथवर किती लोक स-, मतदान होईल हे तिथे सांगितलं आहे. फॉर एक्झाम्पल बघू आपण की तीनशे एक अकरा नंबरच्या बूथवर तीनशे एक नंबरच्या ब्लॉकला सहाशे एकवीस एकूण मतदान आहे, त्यापैकी चौदा अनुसूचित जातीचं आहे आणि तीनशे बारा अनुसूचित जमातीचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या बूथ क्रमवर मिळून सतरा हजार आठशे शहात्तर एकूण मतदान होईल प्रभाग क्रमांक दहाला. त्यापैकी तीन हजार चारशे सत्तावीस अनुसूचित जाती, सोळाशे त्र्याऐंशी अनुसूचित जमाती आणि काही अदर असतील, असा तो आराखडा आहे. <clears throat> आता हा संपूर्ण जो आराखडा मी तुम्हाला सांगितला आहे, हा आराखडा तुम्हाला उपयुक्त यासाठी आहे की जर आपण इच्छुक उमेदवार असाल आणि आपण जर नगरसेवक होऊ इच्छित असाल तर तुम्हाला तुमच्या प्रभागाची संपूर्ण माहिती असायला पाहिजे, मागे काय झालं होतं आणि आता काय रूपरेषा आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने निवडणूक लढू शकता. आज मी तुम्हाला प्रभाग क्रमांक अमरावती महानगरपालिकेमधील प्रभाग क्रमांक दहा जोग स्टेडियम याबद्दल माहिती सांगितली, कारण त्या प्रभागातला मी रहिवासी आहे म्हणून सांगितली आहे. जर तुम्हाला तुमच्या प्रभागातली माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. असंच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू, अशाच नवीन आणि विशेष माहितीबद्दल बघूया. तोपर्यंत धन्यवाद.